ए नित्या आणि निल्या, पहिले ती तुम्ही सांगा, तुम्ही नेमकं नारायण राणेची जर पायदास आहे का? तुझी करणार डीएनए टेस्ट, तू कुणाची अवलाद आहे, तू कुणाची पायदास आहे?
अरे देशी बेवड्या, दारू पिऊन काय पण बोलतो काय मीडिया समोर? तुझी अवकात आहे प्रवक्ता बनायची? तुझी लायकी आहे का रे? चौथी नापास अशिक्षित गाढव तू. राणे साहेबांकडे तुझ्यासारखे असे ना कुत्रे फिरवायला ठेवतात तुझ्यासारखे. आता उबाठात कोण उरलं नाही म्हणून तुझ्यासारखं अशिक्षित गाढव चौथी नापास त्यांना घ्यावी लागलेत. तुझ्या घरी नक्की निग्रो आला असणार, नाहीतर तू आफ्रिकेच्या जंगलात काढून फेकून दिलेली पैदाइशी आहे तुझी काळ्या. तुझं थोबाड बघ.
या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबावर खालच्या पातळीत टीका केली. मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची डीएनए टेस्ट करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे मातोश्रीमध्ये काम करणारा थप्पा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता होय रे, तुमची अवकात काय रे? नीच माणसानं लाज आणि आबरू कुठं घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, हे बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या, आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथं येऊ दे, नाही जर तुझं थोबाड फोडून काढले तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव.
हे भुरट्या वाळूचोर देशी बेवड्या शरद कोळी, आपल्या लायकीत राहा, हिसाबात राहा. तुझी लायकी नाही राणे साहेबांवर बोलायची. अरे देशी बेवड्या, दारू पिऊन काय पण बोलतो काय मीडिया समोर? तुझी अवकात आहे प्रवक्ता बनायची? तुझी लायकी आहे का रे? चौथी नापास अशिक्षित गाढव तू, तुझी लायकी आहे प्रवक्ता बनायची? अरे राणे साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांच्या लेवलवर बघून घेतील ते. ते वैचारिक मुद्द्यावर बोलतात, त्यांच्या प्रेस मुद्दे सुद्धा असतात. तू कुठल्या मुद्द्यावर बोलतो रे की नाक्यावर उभा राहिला सारखा काही बोलतो बेवडा पिऊन? हा, तुझी लायकी आहे का रे गर्दुल्ल्या शरद कोळी काळ्या? तुझी लायकी आहे प्रवक्ता बनायची? तुझी लायकी आहे का रे गाढवा? हा भुरटा वाळू चोर, सोलापुरात तुझी काय लायकी आहे? जाऊन विचार गावागावात. अरे भुरटा वाळू चोर, खंडणी खोर, बायकांची लफडीबाज आहे तू. हा, तुझी लायकी आहे? किती मार खाल्लाय लोकांचा सोलापुरात तू. अरे वाळू चोरा, तुला वाळू चोरीत मारून मेला म्हणून फेकून दिला होता भुरट्या, तुला फेकून दिला होता वाळूत. नशीब चांगलं की तू जिवंत राहिला. हा, आणि मग रडून रडून पो कोर्टामध्ये पोलीस संरक्षण घेतलं तू. ते दोन हवालदार आले नाहीत ना तर तुझी घरातून बाहेर पडायला फाटते काळ्या, तुझी घरातून बाहेर पडायला फाटते. तू राणेंना चॅलेंज करतो, तुझी लायकी आहे का रे काळ्या कोळी? राणे साहेबांकडे तुझ्यासारखे असे ना कुत्रे फिरवायला ठेवतात तुझ्यासारखे. काळ्या हिसाबात राहा, जास्त फडफड करू नको आणि जास्त बोलू नको काळ्या कोळी. आता उबाठात कोण उरलं नाही म्हणून तुझ्यासारखं अशिक्षित गाढवं चौथी नापास त्यांना घ्यावी लागलेत.
काळ्या, हिसाबात राहा. आणि काय पैदाइशीवर बोलतो रे कोणाच्या? हा काळ्या माकडा, तुझं थोबाड बघ ना. ये डुकरा काळ्या, तुझं थोबाड बघ. तुझ्या घरी नक्की निग्रो आला असणार, नाहीतर तू आफ्रिकेच्या जंगलात काढून फेकून दिलेली पैदाइशी आहे तुझी. काळ्या, तुझं थोबाड बघ आधी जाऊन. काळ्या कोळी, हिसाबात राहून बोलत जा. लायकी नाही तुझी. हा आलाय मोठा राजकारणात, तुझी लायकी आहे तुझ्या गावात तरी? अरे ग्रामपंचायतीला तुला बारा मतं पडली तुझ्या गावात, तुझी लायकी आहे आमदार साहेबांवर बोलतो? तुझी लायकी आहे का रे काळ्या डुकरा? तुझी लायकी आहे आमदार साहेबांवर बोलायची? आणि मोठमोठ्या वार्ता करतो. अरे नितेश राणे साहेब दोन वेळा येऊन गेले सोलापुरात, तेव्हा कुठं होता रे भुरट्या? तुझ्या तालुक्यात फिरून गेले तेव्हा शेपूट घालून बिळात लपला का रे काळ्या कोळी नालायका? तेव्हा कुठे होता? तेव्हा लपला शेपूट घालून तू बिळात लपला. तुझी लायकी नाही, कळलं का? तुझ्या फक्त वार्ता आहेत मोठमोठ्या फेसबुकवर, तुझी लायकी नाही रे भुरट्या वाळू चोरा का फट्टू साला तू. तुझी लायकी नाही, हिसाबात राहा आणि मोठ्या मोठ्या चॅलेंज करू नको. नितेश राणे आमच्या हिंदूंचा हिंदू धर्मरक्षक, ज्वलंत हिंदुत्ववादी आमदार आहे. आमच्या नादाला पण लागू नको, नाहीतर हिंदू समाज तुला चिरडून टाकेल. काळ्या डांबर कोळी, हिसाबात राहा.